मित्रांनो, आपली झालेली आहे आता गाडी लोड. आता गाडी चालली डायरेक्ट गुजरातला. आता गुजरात पलसानामध्ये गाडी खाली करायची आपल्याला. तर भावांनो, आता आलोय मी नांदूर शिंगोण्याजवळ कऱ्हे घाट. इथे एकदम वातावरण मस्त चालतं, त्यामुळे म्हणलं एक- एखादा व्हिडिओ काढावा. भावांनो, चहा प्यायला थांबलो होतो, पण पुढं समजलं की ट्रॅफिक खूप जाम झाले कर्नाळी घाटामध्ये. चला बघू आता. आता वाजले दुपारचे तीन, बघू पुढचे. तर मित्रांनो, घाट जाम झालेला आहे. आता तिथं पोहोचलोय. आता कधी मोकळं होतोय काय माहिती. पार्टीवाला फोना फोन करतोय आणि हे रोड असला दलिंदर लावड्याचा भेटलाय. धरमपूर रोड आहे मित्रांनो. आता भंगार रस्त्यातनं अहमदाबाद हायवे लागलो बुवा. आता आता जरा बरं वाटायला लागलं. आता आलोय एना गावात. एना पलसाण्याजवळ गाव आहे. हा रोड, हे आपली गाडी. आता लावली खाली कराय गाडी. मी आता झोपतो. blog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता भेटू पुढच्या blog मध्ये.